हाय हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण एक वाटी रवा एक वाटी पोह्यापासून पोटभर नाश्ता कसा बनवायचा ते आपण बघूया. इथं माझ्याकडे हे कप आहे, हे कपाने एक कप मी पोहे घेतले. चला तर मला चांगले दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया. आपण ज्या कपानं पोहे घेतलं तर त्याच कपाने एक कप्पा मी रवा घेतला आहे. जाड बारीक रवा कुठलाही घेतला तरी चालेल. हे आता रवा आपण ह्या पोह्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याच वाटीनं आपण अर्धा कप दही घेतलंय, हे दही पण टाकून घेऊया ह्याच्यात. चांगलं एकत्र ह्याला हलवून घेऊया, मिक्स करून घेऊ. अगोदर पाणी नाही टाकायचं, असंच ह्याला मिक्स करून घ्यायचं. जास्ती पाणी नाही टाकायचं, आपल्याला ह्याला घट्टसरच ठेवायचं आहे. असं चांगलं अगोदर एकत्र करून मिक्स करून घेतलं ना मग चांगलं मुरतं. तुमच्याकडे जरा दही नसेल ना तर तुम्ही ताकसुद्धा टाकलं तरी चालतंय. ज ह्याला जाड बारीक रव्याचं काही नाही, कुठलाही रवा घेतला तरी चालेल. आता मी अर्धा कप पाणी टाकून घेते, ह्याच कपानं मिक्स करून घेते ह्याला. आणि लागलं तर नंतर थोडंसं टाकून घेईन मी. हे बघा मी आणि एक अर्धा वाटी पाणी टाकून घेतलंय. आता ह्याला एकत्र चांगलं करून घेऊया. आपला बॅटर आता मस्त असं मिक्स करून झाला आहे कालवून. आता ह्याला एक दहा मिनिटासाठी साईडला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण ह्याच्यासोबत लागणारी चटणी बनवूया. बघा ते वल्ल्या खोबऱ्याचे काप करून घेतले मी आणि तीन चार पाकळ्या लसणाचे घेतले, एक इंच आल्याचे काप करून घेतले, हे चार मिरची आहे आणि सोबतच एवढी कोथिंबीर आहे स्वच्छ धुवून घेतले, हे चिंच आहे. कसं ही चटणी आपली साऊथ इंडियन चटणी आहे. चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर टाकून घेऊया. चवीला खूप चांगली लागते साखरेमुळं चटणी. आपण थोडंसं पाणी घालूया ह्याला, मस्त असं बारीक वाटून घेऊया. हे बघा चटणी वाटणी आपली तयार आहे, मस्त एकदम एकच नंबर झाली चटणी. ह्या बाउलमध्ये काढून घेऊया आपण. तुम्ही ह्याला तडका पण देऊ शकता, नाही दिलं तरी सुद्धा चालेल. चिंच नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळलं तरी चालेल या चटणीला. हे बघा मस्त असं तडका पा पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. ह्या मोहरी टाकून घेते. हे बघा तसं जिरे टाकते, आणि कसं उडदाची डाळ टाकते. उडदाची डाळ टाकलं ना खमंग आपल्या चटणीला मस्त अशी चव येते. आणि ही मिरची टाकून घेते, कढीपाला टाकून घेते. हे बघा आता हे मी चटणीवरती टाकून घेते ही तडका. हे बघा असं तुर्र असं वाजलं ना तर समजून जायचं आपली चटणी झाली परफेक्ट तयार. हे बघा आता दहा मिनटं झाले ह्याला. हे बघू शकता तुम्ही कसं मस्त झालं आपलं बॅटर भिजलंय, चांगलं भिजलं. आता ह्याला आपण आता या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त असं आपलं बॅटर झालंय मऊसूत. हे बघा बघू शकता तुम्ही एकच नंबर बॅटर झालाय. बॅटर पातळ नाही करायचं, घट करायचं. हे तव्यावर घातलं ना आपलं बॅटर पसरलं नाही पाहिजे, तिथंच गोल झालं पाहिजे. जास्ती पातळ झालं ना तवे काळात सगळं पसरतंय. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, मी थोडंसं पाणी टाकून घेते थोडं. बघा असं असं पाणी टाकून एक दिशेनं असं फिरवून घ्यायचं आपलं, मस्त फेटून घ्यायचं व्यवस्थित. एकच नंबर आपलं बॅटर झालंय, बघू शकता तुम्ही. चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ टाकूनच चांगलं फिरवून घ्यायचं. हे बघा मस्त असं आपलं बॅटर तयार झालंय, एकदम एकच नंबर झालंय. मी इनो टाकून घेते, माझ्याकडे इनो आहे एक चमचा. तुम्ही खायचा सोडा टाकला तरीसुद्धा चालतंय. आणि तुम्हाला जर लगेच करायचं असेल तर हे टाकून घ्यायचं, जर वेळ असला तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. कसं ह्या इनोमुळं सोड्यामुळं जाळी पडते. मी थोडंसं एक पाणी टाकून घेते आणि आता चांगलं एक दिशानं असं फेटून घ्यायचं ह्याला समजते व्यवस्थित चांगलं. बघा बघू शकता तुम्ही आपलं पीठ कसं मस्त फुललंय.
तेल वापरायचं नाही का नाही, बिगर तेलाचं शून्य तेलामध्ये हे तुम्हाला मी नाश्ता करून दाखवणार आहे. आणि कसं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं हे नाश्ता, पोटभर नाश्ता आहे, झटपट होणारा नाश्ता. हे बघा असं फेटून घेतलंय. चला तर मग आता आपण मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलाय. गॅस फास्ट ठेवायचा, गॅस कमी नाही करायचा. हे बघू शकता तुम्ही कसं जाळी पडली आपोआप. मी जवळून डोसा घातला ना दोन मिनिट असंच फुल ठेवायचा गॅस, गॅस नाही बारीक करायचा तोपर्यंत. दोन मिनिटाच्या नंतर आपलं मीडियम करायचा. तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यावरती बटर लोणीसुद्धा टाकून घेऊ शकता. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं आपलं परफेक्ट झाला डोसा. मस्त परफेक्ट अशी जाळी पडते आपल्या डोशाला, बघू शकता तुम्ही. मस्त एकच नंबर. गॅस डोसा टाकला ना एक दोन मिनिट तरी हाय ठेवायचा, नंतर लो टू मिडियमवर केलं तरी चालेल. एकदम असं डोसा आपला भाजेपर्यंत ना थोडासा तवा फिरू फिरून भाजून घ्यायचा. कसं जाळ कोणीकडे कमी जास्ती असते गॅस. हे बघा, बघू शकता तुम्ही आपला डोसा मस्त झाला, एकच नंबर चांगला, तेल बिल न वापरता. हे बघा परफेक्ट आता आपला डोसा बनवून मस्त आहे, तयार आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही. हे बघा तुम्हाला मी घास पण मोडून दाखवते. हे आपलं कसं झालं आहे डोसा, एकच नंबर. आणि चटणी कसं चिंच घातल्यामुळं हे बघा साऊथ इंडियनची चटणी आहे आपली, मस्त एकच नंबर खायला. हे बघू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जरा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.